नमस्कार मित्रांनो, शिवसेनेच्या निकालामधून एक गोष्ट क्लिअर झाली की नुसत्या भ्रमात राहून भागत नाही. वास्तव काय आहे हे बघता आलं पाहिजे, ते शोधता आलं पाहिजे आणि ते जगता आलं पाहिजे. मुळामध्ये वास्तव कशाला म्हणतात ते समजलं पण पाहिजे. बाळ ठाकरे असताना त्यांच्या काळापासून अगदी बाळ ठाकरे गेले तिथपर्यंत जर आपण शिवसेनेचा इतिहास पाहिला तर आपल्याला लक्षामध्ये येतं की बाळ ठाकरे यांचा एक शब्द पूर्ण शिवसेना ते ऐकायची, मानायची, आदरानं असेल, भीतीनं असेल, एक वचक होता. आणि त्या काळापर्यंत कोणी हे बघितलंच नाही की ठाकरे किंवा शिवसेनेची घटना काय सांगते, त्याची गरजही कोणाला पडली नाही. नार्वेकर यांनी निकाल दिल्याच्या नंतर हे लक्षामध्ये आलं की शिवसेनेच्या जी घटना आहे ती घटना ते जे काय अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांना हे अधिकारच देत नाही की त्यांनी कोणाला अपात्र करावं, त्यांनी कोणाची हकालपट्टी करावं, किंवा जसं शिंदे हे पक्षाच्या बाहेर गेले तर त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भातले जे काही अधिकार अध्यक्ष म्हणून असतात ते अधिकार शिवसेनेच्या घटनेमध्ये नाहीत. आणि मग इथपर्यंत भांडणं करत असताना हे कोणी लक्षामध्ये घेतलं का? खास करून उद्धव ठाकरेंनी निश्चितपणे घेतलं नाही. म्हणजे बाळ ठाकरे होते तोपर्यंत कुणीही बघितलं नाही शिवसेनेची घटना काय म्हणते, त्याची गरजही पडली नाही. एक वचक होता, तुम्हाला आत्ता सांगितलं मी. परंतु ज्यावेळेला बाळ ठाकरे गेले त्यावेळेला उद्धव ठाकरे ह्या भ्रमात जगले की मी सांगतोय माझा आदेश हा शेवटचा आदेश आहे. त्याच्या लक्षामध्ये हे नाही बसलं की आपले वडील असताना जो धाक ह्या शिवसैनिकावर होता तो धाक आता राहिलेला नाही आणि तितका जरब मी बसू शकत नाही. आणि त्याच्यामुळं उद्या भविष्यामध्ये जर कोणी असे आक्रमक बनले किंवा काही वेगळा मार्ग स्वीकारणार असतील तर ते आपला पक्ष धोक्यात पडू नये यासाठी काही सुधारणा करणं आवश्यक होतं. त्या सुधारणा करावं असं त्यांना वाटलं नाही. आणि ते का वाटलं नाही, ह्यांचा भ्रम होता की माझाही आदेश आता पाळला जातोय. आणि हा भ्रम तुटला, eknathshinde यांनी तोडला, ते बाहेर पडले, घटनेचा अभ्यास त्यांनी केला आणि त्या बेसवरती निकाली त्यांच्या बाजूने आला. आपण मागल्या वेळेमध्ये बघितलं की हे नैतिकदृष्ट्या योग्य का अयोग्य, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी योग्य की अयोग्य, आपण ते बघितलं. परंतु असे समाजामध्ये बरेच मुलं पाहायला मिळतात की एक वडिलांचा धाक असतो, एक श्रीमंत आहेत वडील, राजकारणामधले आहेत, थोडंसं समाज त्यांना घाबरतो, भीतो, आदर करतो आणि त्यांच्या वजनाखाली सगळं चाललं आहे. एका दिवशी तिचं वजन कमी होतं, ते वडील म्हणजे वारतात वगैरे, आणि त्याच भ्रमाखाली मुलगा जगतून एका दिवशी ह्याचं नुकसान होऊन बसतं, त्याला कळत नाही आपण का बरबाद झालो ते. असं का होतं तर माणसाला आपल्या मर्यादा कळत नाहीत.
माणसाला जर आपल्या मर्यादा कळल्या तर बऱ्याच गोष्टीचा अनर्थ टळतो. त्या मर्यादा उद्धव ठाकरे यांना कळल्या नाहीत. मी बाळ ठाकरे नाही हे त्यांच्या लक्षात आलं असतं तर बऱ्याच गोष्टी त्यांच्या लक्षामध्ये आल्या असत्या आणि कदाचित हा अनर्थ टळला असता. तुम्हाला काय वाटतं? हे जे मी मत मांडलं ते योग्य आहे का? याशी तुम्ही सहमत आहेत का? आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी घडतात का? आपण भ्रमात जगतो का? भ्रमात जगलं तर नुकसान होतंच ना. आपल्याला काय वाटतं? निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.